नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या वतीने इचलकरंजी येथील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय येथे धरणे आंदोलन. इचलकरंजी येथील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय येथे अधिपरिचारिका व अधिपरिचारक यांनी दिनांक 15 जुलै व 16 जुलैपासून 2 दिवस धरणे आंदोलन करून काम सुरू ठेवले आहे. दिनांक 17 जुलै रोजी एक दिवस काम बंद ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर मागण्या मान्य न झाल्यास 18 जुलैपासून पूर्ण काम बंद करण्याचा इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आला. यावेळी आंदोलनकर्त्यांनी अनेक मागण्या करून घोषणाबाजी करण्यात आल्या. यावेळी महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचे श्यामाकांत सर्वगोडे, sister Deepa Patade, sister Lakshmi Chhaya Gawade, sister Reema Kandane, sister Varsha Kadgave, sister Meenakshi Birange, sister Dina Biranje, sister Pramila Sarvagode, sister Manisha Aitavadekar, sister Liya Bhandare व सिस्टर मीना सातपुते अधिक स्टाफ या आंदोलनामध्ये सहभाग घेतला होता.
महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा. हम सब, हम सब. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? सातव्या वेतन आयोगातल्या त्रुटी, सातव्या वेतन आयोगातल्या त्रुटी. गणवेश भत्ता, गणवेश भत्ता, अरे नर्सिंग भत्ता, पोलीस चौकी, नर्सेसना संरक्षण, नर्सेसना संरक्षण. आज दिनांक 16 जुलै 2025 ही रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्य शाखा लातूर ही मुख्य शाखा लातूर या ठिकाणी परिचारिका संघटनेची ही शासनमान्य संघटना आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी असणाऱ्या रुग्णालयामध्ये नर्सिंग संवर्गाच्या हक्कासाठी संपूर्ण राज्यभर हजारो नर्सेस या 15 जुलै आणि 16 जुलैच्या धरणे आंदोलनामध्ये त्या उतरलेल्या आहेत. आणि हे संपूर्ण 2 दिवसाचं धरणे आंदोलन मुंबई या ठिकाणी आझाद मैदानला सुरू आहे आणि त्याला प्रतिसाद देण्यासाठी आम्ही इचलकरंजी इथून इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय इचलकरंजी या ठिकाणची जी महाराष्ट्र राज्य परिचारक संघटनेची शाखा आहे, या शाखेतून आम्ही सर्व नर्सेसच्या संवर्गासाठी देखील 2 दिवसाचं हे धरणे आंदोलन करत आहे. या धरणे आंदोलनातून आम्ही आपणास शासनाला हे निवेदन आणि शांतीपूर्ण सांगू इच्छितो की जर आपण या मागण्यांकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे, कारण आज हा नर्सिंग संवर्ग आज रुग्णांचे प्राण वाचवण्याचं काम हजारो हॉस्पिटलमध्ये करत आहेत. नुकत्याच आलेल्या कोविडच्या साथीमध्ये या रुग्णालयामध्ये नर्सेसने केलेली जी कामं आहेत त्याची शासन दरबारी नोंद घेतलेली आहे. परंतु आता शासनाकडे आमची मागणी ही आहे की सातव्या वेतन आयोगामधल्या ज्या त्रुटी आहेत, नर्सिंग संवर्गातली असणारी वेगवेगळी पदं, त्या त्रुटी पहिल्यांदा दूर केल्या पाहिजेत. दुसरी आमची मागणी ही आहे की जी कंत्राटी भरती आहे नर्सेसची ती बंद करून ज्या नर्सेस क्वालिफाईड आहेत त्यांना आस्थापनावर उपलब्ध असणाऱ्या पदावर कायमस्वरूपी नर्सेसची भरती केली पाहिजे. तिसरी गोष्ट आहे की केंद्राप्रमाणे नर्सेसना देखील जो नर्सिंग भत्ता आहे आणि धुलाई भत्ता मिळायला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आज नर्सेसवर हल्ले होत आहेत आणि या सगळ्यापासून संरक्षण मिळण्यासाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक रुग्णालयाच्या आवारामध्ये पोलीस चौकी असायला पाहिजे. आणि त्याचबरोबर नर्सेस आपल्या घरातून लहान लेकरांना कधी कधी घेऊन येतात, लहान बालकं असतात, त्यांच्यासाठी देखील फिडिंगची व्यवस्था म्हणजे पाळणा घर असणं देखील गरजेचं आहे. आज शासनानं याकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे, कारण नर्स हा हॉस्पिटलमधला डॉक्टर आणि पेशंटमधला दुवा आहे आणि जास्तीत जास्त वेळ ही परिचारिका जी आहे ती रुग्णांच्या समेत काम करत असते. आणि म्हणून आम्ही सर्व महाराष्ट्र शासनाच्या अधिकाऱ्यांना आणि शासन दरबारी असणाऱ्या राजकीय नेत्यांना नम्र विनंती करतो की आज महाराष्ट्रभर चालू असलेलं हे जे आंदोलन आहे 2 दिवसाचं, 15 आणि 16चं धरणे आंदोलन आहे, याकडे लक्ष द्या. 17 तारीख म्हणजे उद्यापासून जर आपण लक्ष नाही दिलं तर काम बंद आंदोलन होणार आहे आणि 18 तारखेपासून हे पूर्णपणे काम बंद आंदोलन होणार आहे. म्हणून आमची नम्र विनंती आहे की या धरणे आंदोलनाची जबाबदारी आपण स्वीकारून याकडे लक्ष देऊन नर्सेस संवर्गाच्या ज्या मागण्या आहेत की कंत्राटी भरती बंद करा, सातव्या वेतन आयोगाच्या त्रुटी दूर करा, नर्सिंग संवर्गाला जे पदनाम आहे नर्सिंग ऑफिसर हे पद द्या आणि नर्सिंग धुलाई भत्ता आणि नर्सिंग भत्ता आणि धुलाई भत्ता द्या आणि पोलीस चौकी आणि संरक्षण नर्सेसना मिळालं पाहिजे. प्रामुख्याने या मागणीकडं महाराष्ट्र राज्य सरकारनं लक्ष द्यावं अशी आम्ही संपूर्ण इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय महाराष्ट्र राज्य परिचारक संघटनेच्या वतीनं आम्ही विनंती करत आहे. अन्यथा आम्ही उद्यापासून काम बंद आंदोलनाचा पावित्रा घेतलेला आहे. हमारी युनियन.